सोलापूर शहराची सोलापूरच्या दिशेनं वाटचाल सुरू असून तापमानाच्या पाऱ्यानं चाळीशी पार करत नागरिकांना घामेघूम करून सोडलं.
सूर्यनारायणानं शनिवारी आपलं रौद्ररूप दाखवलं. शहर आणि परिसरातील तापमान आणखी वाढलं. त्यामुळे सोलापूरकरांची अक्षरशः ससेहोलपट झाली. शहरात यंदाच्या हंगामातील सर्वाधिक म्हणजेच चाळीस पूर्णांक दोन अंश इतकं तापमान नोंदवण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसापासून सोलापूरचा पारा वरचेवर वाढत आहे. शनिवारी सकाळपासूनच सूर्यानं आग ओकण्यास सुरुवात केली. त्यामुळे दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झाली. या वाढत्या तापमानामुळं आबालवृद्धांसह सर्वांच्याच अंगाची लाही लाही झाली. अनेकांनी उन्हाचे चटके व झळा टाळण्यासाठी घरातच राहणं पसंत केलं. अनेकांची महत्त्वाची कामे असली तरी ती टाळून उन्हापासून बचाव केला. सायंकाळनंतर तापमान कमी झालं तरी उकाडा आणि धग कायम होती. येत्या काही दिवसात तापमानात आणखी वाढ होणार असल्याचं सांगण्यात येतंय.